नमस्कार. रक्षाबंधन येत आहे. रक्षाबंधन नऊ ऑगस्टला येत आहे. तर रक्षाबंधन दिवशी जर तुम्ही भावाला राखी बांधायला जाऊ शकत नसेल तर बघा, काही कारणानिमित्त कोणाचे भाऊ बाहेर असतात किंवा परदेशात परगावी असतात आणि काही कामानिमित्त तुम्ही जाऊ शकत नाही, प्रपंचिक संसारिक अडचणी प्रत्येकाच्या असतात. तर अशा वेळेस भावाला राखी कशी बांधायची? तर भावाला तर राखी बांधायची आहे, मग कशी बांधायची? तर याविषयी अधिक माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर दोन मिनटं आपल्या भावासाठी वेळ काढून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपले रक्षाबंधन पूर्ण करा. राखी म्हणजे काय? तर बहीण भावाच्या मनगटावरती जो दोरा बांधते, धागा बांधते, रक्षा करणारा धागा बांधते आणि त्यानं भावाचं संरक्षण केलं जातं, त्याला रक्षाबंधन म्हणतात. तर हा तर सर्वांनाच माहीत आहे, पण रक्षाबंधनचं जे रक्षाबंधन आपण करतो त्यामागे बहीण भावाचं नातं अजून घट्ट व्हावं या उद्देशाने ही रक्षाबंधन साजरी केली जाते. बघा, रक्षाबंधन दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, ने जसं आपण नेहमी रक्षाबंधनाचं ताट तयार करतो तसं ताट तयार करायचं आहे. त्याच्यामध्ये तिलक, एखादा गोडाचा पदार्थ आणि राखी घ्यायची आहे आणि तुम्हाला हे निरंजन वगैरे घ्यायचं आहे. हे ताट तयार करून तुम्हाला गण गणपतीचं मंदिर असेल किंवा भगवान श्रीकृष्णाचं असेल किंवा नारायण, तुम्ही ज्या देवाला किंवा जे स्वामी भक्त आहात, दत्तभक्त आहात, त्यां तुम्ही ज्या देवाला दे मानता त्या देवाच्या मंदिरात जावा किंवा तुमच्या देवघरातील जर देव असेल तो, तर तुम्ही त्या देवघरातसुद्धा करू शकता. तर काय करायचं आहे तुम्हाला, सर्वात अगोदर त्या कुठल्याही देवाला तुम्हाला राखी बांधायची आहे त्या देवाला तुम्ही आधी तिलक लावून घ्यायचा आहे आणि जशी आपण आपल्या भावाला राखी बांधतो तशी तुम्ही त्या देवाच्या मनगटावरती राखी बांधायची आहे आणि तुमच्या भावाला स्मरून तुम्ही ती राखी बांधायची आहे. बघा, आपोआप ती भावाच्या मनगटावरसुद्धा ती राखी पोचली जाते. आणि ही राखी जर तुम्ही अशा प्रकारे जर तो राखी तुम्ही एखाद्या देवाला स्मरून बांधत असाल तर नक्कीच ती राखी तुमच्या भावापर्यंत पोचत असत असते आणि त्या देवाचासुद्धा आशीर्वाद मिळत असतो. त्यामुळे जर तुम्ही रक्षाबंधनला भावाकडे जाऊ शकत नसाल तर तुम्ही गणपतीला भाऊ समजून तुम्ही त्याच्या गणपतीच्या किंवा कुठल्याही देवाच्या मनगटावरती राखी अवश्य बांधू शकता. अशा प्रकारे तुम्ही तुमचं रक्षाबंधन साजरा करू शकता. जशा प्रकारे तुम्ही भावाला राखी बांधता, तुमचं रक्षाबंधन साजरी करता ओवाळून, तशा प्रकारे तुम्ही देवासोबत नक्कीच करू शकता.